या नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि हमा. मंडळी, आता आपण आलो आहोत इकडे. आता मी तुम्हाला एकदम जोरजोरात म्युझिक लावून, आता माझा आवाज येत नाही आहे आणि आपण इथे आहोत. आता आपण खूप खाणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. हां, आपण आज रमजान स्पेशल, रमजान स्पेशल, हे सगळं रमजान स्पेशल आहे. तुम्हाला फक्त रमजानमध्येच बघायला मिळतं. हा बघा, इथे आहे हा मालपोहा आहे. मालपोहा तुम्ही कधी खाल्लाय का मालपोहा? मी मालपुहा खाल्ला होता, पण हा मालपोहा आहे आणि खूप पण याच्यामध्ये पोहे नाही आहेत, हे नुसतंच काहीतरी वेगळंच आहे. म्हणतात की अंडा आणि मैदा आणि काय काय रवा असं मिक्स करून यांनी मालपोहा बनवलेला आहे. याच्यात पोह्याचा काही संबंध नसला तरी याचं नाव मालपोहा आहे. आणि हे इथे बघा, हे काहीतरी आहे अजून एक स्वीट काहीतरी, ज्याचं मी आत्ताच मालपोहाने बोटं चाकलेली चाटलेली, त्याच बोटांनी चाटलेल्या बोटांनी याला हात लावत आहे. जर तुमचं माझ्यावर खरंच प्रेम असेल तर तुम्ही मी चाटलेल्या बोटांनी हात लावलेल्या ह्या गोष्टीचं हे काही जे स्वीट आहे ते उचलून तुम्ही पण खा, खाजा. हा खूप छान लागेल तुम्हाला. टेस्ट माझ्या चाकण्याची उतरलेली आहे, म्हणजे चाटलेल्या बोटाची त्याच्यामध्ये टेस्ट उतरलेली आहे. तुम्ही नक्की खा. मी इकडे तिकडे हात लावत आहे, मला बोटं चाटायची, डोळे फिरवायची, हात वायपरसारखे फिरवायची, या सगळ्या गोष्टीची खूप सवय आहे आणि मी कंट्रोल नाही करू शकत आहे. तर खरंच खूप छान आहे, खूप मस्त आहे. तुम्ही नक्की इथे येऊन ट्राय केलं पाहिजे. हे रमजान स्पेशल आहे, रमजान स्पेशल आहे. अरे तुमच्या फॅमिलीत आगाऊ बाईला घेणार का? तुमच्या फॅमिलीत भाभी.com घेणार का? नको नको नको. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कळलंच असेल की आजचा पॉडकास्ट कोणावर आहे. अगं बाई, तू एवढं रेखते कशाला? हां, एवढी अक्कल नाही आहे. आता मी तुला म्हणजे लोक आता मी बोलले ना तर बोलतील की गॉसिप गर्ल उगाचच आयडिया देते ह्या भामट्या लोकांना. पण काय करू मंडळी, मला ना ते कानाला म्हणजे इतका त्रास होतो ना, ऐकवत नाही मला हे काय बोल, एवढं रेखत असते जोर जोरात. आणि बाबा जिकडे आवाज हिचा स्पष्ट येण्याचे चान्सेस आहेत तिथे एवढं मोठमोठ्याने म्युझिक लावून ठेवते, म्हणजे हिला कसंही करून रेखायचंच आहे. मग ते म्युझिक पण लाऊड आणि हिचा तो आवाज पण, काय करते ही बाई. बाई तू ना खरंच मला ना राहवत नाही आहे म्हणून तुला सांगते, भलेही चल तुला सजेशन दिलं तर दिलं, मी अशी खैरातमध्ये सजेशन वाटत असते. आणि खरंच म्हणजे मला सवयच आहे लोकांवर उपकार करायची, तर तुझ्यावर उपकार केले समज, तर घे बाई एखादा माईक घे स्वतःसाठी. एवढं यूट्यूबचं पेमेंट आलं, यूट्यूबचं पेमेंट आलं करत असते ना, तर त्या पेमेंटमधनं एक माईक घे जरा ना, चांगल्या कामासाठी इन्व्हेस्ट कर. काय ते फालतू टी शर्ट कोणाला गंडवते ग, कोणाला गंडवते? हां, त्या बिचाऱ्या भक्तांना गंडवते, बिचारे पण नाही ते तसलेच आहेत म्हणा, पण त्यांना. आणि ते विचारते तिला आणि की किती ताई, किती पेमेंट आलं, किती पेमेंट आलं. मग म्हणेल की नाही पेमेंट सांगायचं नसतं, नाही ते नाही सांगू शकत. मग कशाला असले टायटल देते का? तुला कोणी विचारले तुझं पेमेंट आलं की नाही आलं की काय झालं? हां, फालतू आधी स्वतःच लिहायचं आणि नंतर लोकांनी विचारलं की नाही असं नाही सांगू शकत. पक्की शाणी इतकी म्हणजे इतकी आहे ना ही सगळ्यात, म्हणजे ही नंदन आणि नंदनची नंदन ह्यांच्यामध्ये सगळ्यात कोण धूर्त लबाड आणि एक नंबरची डांबरट बाई असेल ना तर ही येते, ही चंदन. हिच्याकडे काय कंटेंट नाही काय नाही, आता संपत आलं तसं तर काय मोठे तीर मारते बाहेर जाऊन तरी. काय म्हणते की आता मशालला वेळ नाही ना, मार्च एंडिंग आणि फायनान्शियल एंडिंग, त्याच्यामुळे मशालला वेळ नाही, तर त्याच्यामुळे मला बाहेर जाता येत नाही आहे आणि जास्त काही शूट करता येत नाही आहे आणि मला घरात पण काही जास्त शूटिंग आणि एडिटिंग करता येत नाही. याचा अर्थ हिने मशालला पूर्ण कामाला लावलेलं आहे. आणि बाहेर जाऊन तरी तू असे काय दिवे लावते ग वायपरसारखे आणि पत्रकार पोपटलालसारखी तिकडे जाऊन आपली उभी राहते आणि असे हे बघा ते बघा हे ते, आणि लोकांनी तिकडे जाऊन जाऊन म्हणजे अक्षरशः पायवाटा झिजवल्या अशा मुंबईकरांना तू दाखवते हे मार्केट ते मार्केट आणि इकडे हे मिळतं आणि इकडे ते मिळतं. आणि अजून एक हिचा विषय म्हणजे उगाचच रेसिपी दाखवत बसायचं, म्हणजे तेच DBSवाले टिपिकल असं, म्हणजे सगळं बाहेर फिरायचं, नाहीतर मग रेसिपी दाखवायचं काय नसेल तर, नाहीतर मग बच्चा दिखाव पैसे कमाव करायचं, नाहीतर काय ना काहीतरी कॉन्ट्रोवर्सी करा, म्हणजे सगळं करून झालं ना, जर काहीच जमत नाही आहे ना तर मग काहीतरी क्लिकबेट नाहीतर मिसलिडिंग असं काहीतरी द्यायचं. ढासळत असलेले व्ह्यूज परत उछाल घेतात आणि ही ट्रिक बरोबर या चंदनने हेरली आहे आणि तेच करते. सगळं करून दाखवलं, अगदी ते जीव काढत त्या गरमीमध्ये त्या गर्दीमध्ये त्या मोहम्मद अली रोडला पण जाऊन आली, पण ते पण काही फारसं वर्क होत नाही आहे. बघितल्यावर लगेच आपलं यूट्यूब पेमेंटचं कार्ड बाहेर काढलं, यूट्यूब पेमेंट म्हणे यूट्यूब पेमेंट. आणि बाई त्या मशालची इज्जत जरा काढणं बंद कर, जेवढी आत्तापर्यंत काढली आम्हाला कळलं. आणि मी पण म्हणजे तू मला बोलायला का का परत परत चान्स देते की किती निठल्ला आहे तुझा नवरा. व निठल्ला था, निठल्ला है, निठल्ला रहेगा. आणि हे तू स्वतः वारंवार प्रूव्ह केलं आहे. हे बऱ्याच इन्स्टन्सेसला अगदी पहिल्यापासनं तू मी इतकं कमवत होती, मी 15,000 कमवत होती तर हा 12,000 कमवत होता, मग मी याला पैसे द्यायची, मग मी याच्या घरच्यांना पैसे पाठवायची, मग मी असं केलं, मग मी तसं केलं, मी याच्यापेक्षा माझ्याकडे एवढं आणि मी 50,000चा इन्सेंटिव्ह होता आणि हे होतं आणि ते होतं, आणि हा कसा निठल्ला होता, याचं स्वतःचंच भागत नव्हतं, हां टोमॅटोसाठी पैसे शोधत होता, नंतर हा बाहेर रडत होता मी आत रडत होती, हा बाहेर रडत होता मी आत रडत होती, माझ्या पप्पांनी म्हणजे ते सगळं संपलं तर पप्पांनी पण पैसे दिले, मग पप्पांनी हे केलं, पप्पांनी ते केलं. आता पप्पा कुठे आहेत ग? हां, पप्पांच्या गप्पा रंगल्या वाटतं आता, म्हणून पप्पा आता परत परत पप्पा पप्पा पप्पा, पप्पांच्या पप्पा आणि पप्पांच्या गप्पा बंद झालेल्या दिसत आहेत तुझ्यातर्फे.
तेवढं कमी होतं अपमान आणि तेवढं त्याचं ह्युमिलेशन कमी होतं, म्हणून तू अजून त्याला खाली पाडण्यासाठी आता आपलं हे यूट्यूबचं तुणतुणं वाजवायला लागली. हां, आज कशी म्हणते, जेव्हा मी जॉब करत होती, जेव्हा मी नोकरी करत होती, माझ्याकडे खूप पैसे होते, तेव्हाची गोष्ट वेगळी होती. तेव्हा मी स्वतःसाठी वाटेल तसं मला जे पाहिजेल ते मी घ्यायची, जे पाहिजेल ते मी खर्च करायची, जिथे पाहिजेल तर तिथे खर्च करायची. पण नंतर मग कट लावला हा हिने. म्हणजे नंतर हिला म्हणायचं होतं की नंतर मग मला जॉब सोडावा लागला आणि ह्याचं काय, ह्याच्यात आम्हाला टमाटरचे वांदे, तर मला काय घेणं तर दूरचीच गोष्ट. आणि त्याच्यामध्येच मग हे कांड झालं आणि मग या कांडमध्ये ना मला एक असा म्हणजे एक कॉन्ट्रोवर्सी करण्याचा चान्स मिळाला, ज्याची मी वाटच बघत होती. आणि तो ऑप्शन मला माझ्या नंदनने खुल्ला करून दिला आणि मी लगेच ते एकदम त्याच्यामध्ये उडी टाकली आणि मी उल्लू बनवलं, लोकांना उल्लू बनवायला स्टार्ट केलं, ज्याची मला म्हणजे मी ज्यामध्ये एकदम माहीर आहे आणि मी ते एकदम असं करू शकते. हे तर माझा म्हणजे एकदम काय बोलतात ना, दाएं हात का मेलवाला जसे काम आहे. तर मग मी घुसली याच्यामध्ये, इथे आली आणि तुम्हाला येडा बनवायला लागली. आधी मी फक्त माझ्या घरच्यांना येडा बनवायची, आता मी दुनियाला येडा बनवते. जे काही आहे ते तुमच्यामुळे आहे, तुमच्यामुळे आहे, असं करून करून जो माल येतो तो मग मी असं तुम्हाला काहीतरी क्लिकबेट टायटल देऊन की बाबा माझं पेमेंट आलं आणि आता त्या पेमेंटमधनं मी हे घेणार ते घेणार, हां, एक कॉन्ट्रोवर्सी करून तू लाखो लाखो व्ह्यूज कमवते. हां, त्याच्यातनं काय फक्त हे चिंचोके कानातले आणि असे हे येतात का? हां, येडा बनवते म्हणून बोलते त्या माईकमध्ये इन्व्हेस्ट कर. अरे कोणाला तू सांगते हां गं भामटे. आणि ना सगळ्यात पहिले जर काय वाटतच असेल ना तुला, तर त्या नंदनचे ना आधी पाय पाणी म्हणजे पी जरा पाय धुवून. हां, हे ह्यांच्यामुळे नाही, जे पण आहेस ना ते तुझ्या नंदनमुळे आहेस. तिने जर तुला असं काही केलं नसतं, चान्स दिला नसता आणि तुला उघड्यावर पाडण्याचं हे केलं नसतं, आणि तू म्हणजे तिने ती तर लपून लपूनच करत होती, पण तू स्वतःचं स्वतःलाच उघडं पाडलंस, कारण का तुला मलाई खायची होती. हां, तुला तर हेच आहे, तुझं तर पूर्ण प्लॅनच होता की कसं म्हणजे नाटकं करून आपण चव्हाट्यावर विकायचं. हां, त्याच्यासाठी मी कधीच कधीच असं म्हणणार नाही, कधीच. तिने तर झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली, ठेवत आली आहे ती, मी हे नेहमीच म्हणेन. पण तू ती वारंवार मूठ काय सगळं काय काय उघडून अक्षरशः विकलास, बाजार मांडलास, लोकांचं न्यू इयर खराब करून टाकलंस. असली भामटी बाई आहेस तू. आणि माझ्याबरोबर तर काय काय म्हणजे काय उगाचच तू माझ्याशी अशी वागू शकते, माझ्याशी या लेवलवर बोलू शकते, तर तू तर पर्सनल लेवलवर काय असशील ह्याचा अंदाजा तर येतोच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तर काही डाऊटच नाही आहे, नो शक, काहीच कुछ भी शक की गुंजाइशी नाही आहे. आणि ज्यांनी अजून पण माहिती नसेल हिची असलियत ना, तर मी माझ्या ह्याच्यामध्ये हायलाईट करून ठेवलं आहे आपल्या इन्स्टा पोस्टला, ज्यांनी बघितलं त्यांना माहिती आहे हिची असलियत. तर ही काय लेवलची आहे ना आणि कसं हिने असं गुपचूप असं साध्या भोळेपणाचा आव आणून वारंवार हिने त्या दुसऱ्या बाईला, आपल्याच घरातल्या आपल्याच नंदनला कमावले आणि लोकांना उल्लू बनवते, हे जे तुमच्यामुळे तुमच्यामुळे. अरे तुझ्याकडे जे आहेत ना ते तुझे प्रो नंदन हेटर आहेत, हां, म्हणून ते तुझ्याबरोबर आहेत. खरं तर म्हणजे म्हणतात ना, दुश्मन का दुश्मन अपना दोस्त होता है, तसं तसं काहीसा प्रकार झाला आहे त्या नंदन हेटर्सचा, हिच्या नंदन हेटर्सचा. पण ही पण काही दोस्त बिस्त होण्याच्या लायकीची नाही आहे. येडा बनवते ही तर नंदनच्या वरची आहे. वेळ आली ना तुम्हाला कळेल ते, आणि जेव्हा कळेल ना तेव्हा खूप उशीर झालेला असेल. म्हणून मी परत परत सांगत असते, या भामटीवर जरा पण विश्वास ठेवू नका. आणि आता ही काय काय दाखवते ना की ऑर्गॅनिक आणि नॅचरल वेने तुम्ही कसं करू शकता, स्किन केअर हे ते हे सगळं असं म्हणजे येतो बस सुरुवात आहे. जस्ट हिला काहीतरी असं प्रमोशन वगैरे मिळालं ना की बघा ही कशी मावसाळसारखी फिरते, मग ते जाईल बाजूला आणि दुसरंच काहीतरी टेकवायला लागेल. आज तर मी एक इन्स्टाला अजून एक स्टोरी टाकली आहे जी रियालिटी म्हणजे तुम्ही लिटरली बघू शकता, ज्यांनी त्या व्यक्तीला बघितलं आहे, जे लोकं तिचे व्हिडिओज बघतात, जी मी इन्स्टा स्टोरी टाकली आहे, तिची स्किनची कंडिशन पहिल्यापासनं लोकांनी बघितलेली आहे त्या व्यक्तीची, आणि लोकांना माहिती आहे. आणि क्लिअरली म्हणजे त्या कॉमेंटमध्ये पण लोकांनी त्या बाईला धू धू धुतलाय, हां, ती हसाणेला. हां, ते तुम्ही बघून घ्या तर ससाण्याला. तर नंतर मग आपण त्याच्यावरती बोलू, आणि जर तिच्यावरती पॉडकास्ट हवा असेल तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. तर ती रियालिटी आहे या लोकांची. हे लोकांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. शेवटी हे DBS सगळीकडनं सारखेच. आणि हे जे असे लोक आहेत ना, अनपढ, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले आणि दुसऱ्याच्या जीवावर मोठे झालेले, ह्यांच्या तर ह्याच्यावरती बिलकुलच विश्वास ठेवू नका. काय तर म्हणे गुडा ब्युटीचे, गुडा ब्युटी, गुडा ब्युटी, गुडा ब्युटी नाव लिहिलं म्हणून ते गुडा ब्युटी होत नाही. गुडा ब्युटी काय तिकडे म्युन्सिपाल्टी उचलायला येते अशा स्टॉलवर, असा म्हणजे रेकडीवर रेडीवर मिळतं का? हां, ही गुडा ब्युटी, मी गुडा ब्युटीचं घेतलं आहे आणि नंतर मला अजून घ्यायचं होतं, पण मग आहे ना ते तिकडे ते म्युन्सिपाल्टीवाले आले ना, मग ते स्टॉल वगैरे उचलायला लागतात ना. अरे म्हणजे या बाईला इतकंही कळत नाही आहे की ते गुडा ब्युटीचं फर्स्ट कॉपीची पण सेकंड कॉपी आहे <laughs> जे ही घेऊन आली आहे गुडा ब्युटी, आणि लोकांना दाखवते गुडा ब्युटीचं गुडा ब्युटी. मला इतकं हसायला येत होतं ना. अगं ए चंदन, औकात में रहे अपने, समजी ना, ज्यादा उड मत. ज्या बाईला आता गुडा ब्युटीची फर्स्ट कॉपीची सेकंड कॉपी ओळखता येत नाही आहे, त्याच्यावरती उड्या मारते, दाखवते मोठा शो ऑफ करून, ती बाईच तुम्हाला उद्या नायसिनामाइड आणि सॅलिसिलिक ॲसिड आणि पिगमेंटेशन आणि हाय पिगमेंटेड वगैरे या सगळ्या गोष्टींवर ज्ञान द्यायला कमी करणार नाही. तर आत्ता ना वेळ आहे तोपर्यंत सुधरा, डोकं वापरा जरा, उघडा डोकं आणि विचार करा नीट. तर ही पण बनेल केमिकल लोचा ग्रॅज्युएट. आणि यावरून आठवलं, हिला एक कमेंट आलेली की एकीने हिला लिहिलेलं की ताई तू आजकाल दोन व्हिडिओमध्ये बिलकुल हसली नाही, मला तुझं हसून बोललेलं खूप आवडतं. <laughs> खरंच. आणि ही जे सारखं सारखं सांगत असते ना की मी कामासाठी जाते कुठेतरी, मला कामासाठी जायचं आहे, कामासाठी जायचं आहे, तर भक्त तर बाबा हिला काय काय आयडिया देत आहेत एकदम खतरनाक लेवलचे. ॲक्च्युली हिचे तर मी भक्त असं नाही म्हणणार, हिचे तर म्हणजे आता काय बोलायचं, भक्त नाही आहेत, म्हणजे डोक्याने कमी असलेले लोकच आहेत जे हिला फॉलो करतात. हां, तर तेच म्हणेन मी. तर ते जे आहेत कोणतरी, हां, ते लोकं हिला काय म्हणे की तू कुठेतरी बाहेर वगैरे जाण्याचं आणि तुझं पासपोर्ट आणि विजाचं काम करते का, आणि तू बाहेर जा आणि कुठेतरी फिर, मग तुला बरं वाटेल आणि मग आम्ही पण तुझ्या नजरेने बघू. आता हिची नजर राहिली आता बघायची तुम्हाला. हे भगवान यार, म्हणजे हे म्हणून मी म्हटलं ना, ह्यांना मी भक्त पण नाही म्हणू शकत. ह्यांची तर म्हणजे वो औकात से भी मतलब एकदमच खालचं आहे ना, काही म्हणजे लेवलच नाही आहे, एकदम बियॉन्ड, म्हणजे त्यांना काही आपण नावच नाही देऊ शकत, असे नामशेष झालेले लोक आहेत हिचे फॉलोअर्स. आणि अजून एक तर काय की तू नवीन घर घेते ना आणि तुला स्वतःचं घराचं बघते ना म्हणून तू जाते ना, तर त्याला हिने हार्टबीट दिलाय, म्हणजे बहुत तेज रे. म्हणजे ही पण बरोबर हा शिकले. मी तुम्हाला काय बोलली मंडळी, फुल ट्रेनिंग घेतलं हिने, चांगलं चांगलं गोड गोड बोलून, हां, ताईच्या बाजूला मांडीला मांडे लावून, ताई कसं करते काय करते, कसं कोणाला कसे रिप्लाय देते, कोणाला तंगवत ठेवते, कोणाला कसं म्हणजे असं तळ्यात मळ्यात करून ठेवते, असं कुठल्या ह्याला कसा रिप्लाय द्यायचा, कुठल्या ह्याला कसं सारखं सरकॅस्टिक आन्सर द्यायचं, कुठल्या ह्याला कसं मॅनिप्युलेटिव्ह वागायचं, हे सगळं ही बरोबर हिने शिकून घेतलं. आणि नंतर ताईचीच ततार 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 ततार, मला नाव पण नाही घ्यायचं आहे आता तिचं, कारण का आता मला काही गरज नाही आहे तिची, आता माझी गरज सरली आहे. आणि आता मी म्हणजे ठीक आहे ना, तुमची गरज सरली असली तरी पण असं म्हणजे हे तर बघा ना, जिस थाली में खाया उसी थाली में छेद किया, असलाच प्रकार आहे हा वैणाबाईचा. आणि आता दुसऱ्यांना पण भडकवते, दुसऱ्यांना पण जाऊन अजून तिच्या विरुद्ध तयार करते. खरं रे बाबा, यांची पूर्ण फॅमिलीमध्येच हे आहे वाटतं, फॉल्ट आहे. हां, पूर्ण फॅमिलीच फॉल्टी आहे. पण माझं एक असं जनरल ऑब्झर्वेशन आहे हां, की जेव्हा माणूस आहे ना स्वतःसाठी ग्रो होण्याचं सोडून आपल्याच फॅमिली मेंबरला किंवा आपल्याच घरातली जी काही भांडणं, जी काही गोष्टी ज्या अशा आहेत त्या बाहेर काढून समोरच्या व्यक्तीला खाली पाडायचं किंवा त्याला कसं काय आपल्याच घरातल्या व्यक्तींना कसं खाली ओढायचं, त्यांची कशी नाचक्की करायची आणि मग त्यालाच शिडी बनवून जेव्हा वर जाण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा तो जास्त वेळ सस्टेन करू शकत नाही, जास्त वेळ लांब जाऊ शकत नाही. असं माझं आत्तापर्यंतचं तरी निरीक्षण आहे. बघू आता पुढे काय होतंय. आणि सेकंडली मला असं अजिबातच वाटत नाही आहे की नंदनची जी नंदन आहे आणि चाचूबाई आहेत त्यांचा असा काहीही उद्देश आहे. म्हणजे त्यांची एंट्री खूप डिफरंट प्रकारे झालेली आहे. ते स्वतःचं स्वतः करतायत, त्यांनी कुठेही तिच्या नावाचा उल्लेख नाही केला, त्यांनी तिथे कुठेही त्यांनी तिच्या नावाने पुढे जाण्याचा किंवा तिला बदनाम करून पुढे जाण्याचा, तिच्याबद्दल चांगलं बोलून पण पुढे जाण्याचा किंवा तिला बदनाम करून पुढे जाण्याचा, या दोन्ही गोष्टींचा वापर नाही केलेला. ते स्वतःचंच, हां, त्यांना डेफिनेटली हे जे काही जे लोकं आहेत ज्यांना असं वाटतं की हां हे मजा पुढे काहीतरी बघायला मिळेल किंवा असं ह्या गोष्टी, ते लोकं तिकडे जमा झाले आहेत कावळ्यासारखे, ते कुठेही जमा होतात. म्हणजे खरंच म्हणजे ह्या लोकांना ना किती आनंद असतो ना दुसऱ्याच्या फॅमिलीमध्ये कसं क्लेश आणि कसं काही फूट पडते हे बघायला किती मजा येते. पण let me tell you one thing, मला अजिबातच असं वाटत नाही आहे, हे माझं पर्सनल ओपिनियन आहे, मला असं वाटत नाही आहे की ते लोकांचा असा काही उद्देश आहे. कारण वहिनाची कॅटेगरीच वेगळी आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की वहिणा सारखी बाई नाही आहे, म्हणजे कोणच असू शकत नाही. ती झाकायचा प्रयत्न करत होती आणि ही जी नंदनची नंदन आहे ती तर काही बोलतच नाही आहे त्याच्याबद्दल. ती आपल्या कामावर फोकस ठेवून आहे आणि which is in a way a good thing. पण ही वहिणा ज्या पद्धतीने हिची एंट्री झालेली आणि नंतर तिने ती फुल कल्टीच मारली आणि मग वेळोवेळी त्या गोष्टीचा उपयोग केला, तसं तरी काही दिसत नाही आहे. सो होपफुली मला असं वाटतं की असंच चॅनल ठेवावं त्यांनी आणि कोणालाही काही न बोलता, कोणाची उणीदुणी न काढता आपल्या घरातली भांडणं चव्हाट्यावर, हां जर समोरच्याने जर काही पावलं उचलली आणि तशीच वेळ आली तर तुम्ही बोलू शकता, बट अदरवाईज जे तुम्ही आता सध्या करत आहात, जे स्वतःचंच तुम्ही जे रेसिपी, डान्स आणि हे ते काही दाखवत असाल, ते लोकांना वात्रट वात्रट काही वाटत असेल, what ever it is, पण ते त्यांचं स्वतः स्वतःचं चाललं आहे, ते तसंच असू द्या, रादर दॅन बीइंग लाईक वहिणा. उगाचच काहीतरी फालतूगिरी आणि उगाचच काहीतरी नको ते उद्योग आणि इज्जत काढायची, घरातल्यांची काढायची, नवऱ्याची काढायची, नवऱ्याची बहिणीची, नवऱ्याच्या आईची काढायची आणि नंतर वरून आपण असं कसं आपणच चांगले, मी नाही त्यातली आणि कढीला वातली असं पण दाखवायचं. आणि काय ते त्या ताईंना कोणाला तरी पकडलं आणि त्या ताई पण काय, हे अशी माणसं भेटणं जीवाभावाची ते आपलं भाग्य असतं आणि हे असतं आणि ते असतं. बाबा जीवाभावाची जी व्यक्ती स्वतःच्या जीवाभावाची व्यक्तींबरोबर जीवाभावाची नाही होऊ शकली ती तुमच्याबरोबर काय जीवाभावाची होणार आहे. जाऊ दे काहीतरी फालतूगिरी. आणि बाय the way हिनेच त्यांना बोलवलं होतं आणि म्हणते की आल्या आणि भेटल्या आणि दादा म्हणाले छान झालं जेवण, खूप मस्त जेवण झालं होतं. ते पण मला म्हणाले की तुझ्या हाताला चव आहे. <laughs> मला खूप आनंद झाला, मला खूप आनंद. अरे मग काय आता कोण आलं तर काय बोलणार आहे काय घाण झालं जेवण, मला नाही आवडलं, मी पुन्हा कधीच नाही येणार, असं थोडीच बोलणार आहे. छानच झालं बोलणार ना. हां, त्या मशाला आधी काहीतरी दुसरा डायलॉग रेट, तेच एक आपल्या एक नंबर झालं, एक नंबर, भारी झाले, भारी झाले. तुम्हाला तर माहितीच आहे की भामटी किती चांगलं जेवण बनवते. हो, आम्हाला तर माहितीच आहे की भामटी कसं बनवते, सगळ्यांना बनवत असते. तुला बनवलं आहे आधी बघ आधी, नुसता अशी ही बनवा बनवी. आणि ही उगाचच काहीतरी स्टाईल मारायला जाते, लोकांचं बघून काहीतरी बोलायला जाते. आता म्हणे की तुम्ही बघूच शकता, तुम्ही पाहूच शकता मशाल कसे खातायत ते, मशाल कसे, अरे काय बघूच शकतो, पाहूच शकतो, कुठे काय शब्द वापरायचे, काय पाहूच शकते, काय पाहूच शकतो. आणि इतकं होतं तर तिथे गेलेली आणि सगळ्यांना सांगत होती इतकं खायला छान आहे आणि असं आहे तसं आहे. मग स्वतः का जाऊन रेस्टॉरंटमध्ये बसली तिथे जाऊन. मी तुम्हाला एक सांगू मंडळी, खरंच अशा ठिकाणी ना स्पेशली म्हणजे जेव्हा गर्दीत आणि जेव्हा खूप बल्कमध्ये जेवण बनवलं जातं ना तेव्हा त्याला बिलकुल टेस्ट नसते. त्याच्यापेक्षा कधीतरी दुसऱ्या दुसऱ्या वेळेला असं कधीतरी तुम्ही जा तिकडे, तिकडचं क्युझिन ट्राय करा, बडे मियाँ वगैरे तिकडे जा. पण जेव्हा असं काहीतरी कुठलं तरी एक पर्टिक्युलर पिरियड असतो आणि तिथे खूप गर्दी गर्दी आणि खूप ह्याच्याने जेवण बनवलं जातं, खूप मोठ्या प्रमाणात कुठलंही हे बनवलं जातं, तर तेव्हा त्या गोष्टीला टेस्ट नसते. हे मी इथेही अनुभवलं आहे. इथे जेव्हा इफ्तारचे स्टॉल लागतात तेव्हा तेच तुम्ही जेव्हा इतर वेळेला त्यांच्याकडनं खाल समोसे, वडा, भजी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काही काही जे काही असेल ते इतर वेळी इतके टेस्टी आणि इतकं म्हणजे त्याची चव वेगळी असते. पण इफ्तारला जेव्हा ते बनवतात तेव्हा ते खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवतात आणि ते स्पेशली त्या लोकांसाठी असतं जे जे लोकं फास्टिंग करतायत वगैरे. हे लोकं आपले उगाचच आपले घुसतायत आपले ह्याच्यामध्ये. आणि तेव्हा कसं असतं की ते खूप लार्ज स्केलवर बनवलं गेलं असल्यामुळे त्या जेवणाला तेवढी टेस्ट नसते. आता हे इफ्तारचं पण सोडा, इवन मला विश्वाचं पण एक दोनदा, विश्वा रेस्टॉरंट मी जे तुम्हाला सांगितलं होतं त्याचा पण एक दोनदा असा अनुभव आला की जेव्हा मी त्यांच्याकडे जाऊन म्हणजे जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जेव्हा आपण बसून खातो तेव्हा एकदम वेगळी टेस्ट असते आणि जसं म्हणजे आवडेल अशी टेस्ट असते. आणि जेव्हा त्यांचे स्टॉल जेव्हा ते बाहेर लावतात कुठल्या इव्हेंटला वगैरे जेव्हा स्टॉल असतात तेव्हा ते तेवढं मॅनेज नाही करू शकत, टेस्टमध्ये गडबड होते, टेस्ट तेवढी म्हणजे तुम्ही बिलीवच नाही करणार हाच वडापाव मी विश्वामध्ये खाल्ला होता आणि हा तोच विश्वाचा वडापाव आहे जो मी आता एका इव्हेंटला खाते. सो हे असं होतं. त्याच्यामुळे हे लोकं जे दाखवतात त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा. आणि ह्या अशा बाईच्या सांगण्यावर तर तिला तर म्हणजे तुम्ही काही अक्षरशः काय बोलू आता मी, मला काय बोलायचंच नाही तिच्या त्या टेस्ट आणि तिचं जे काही रिव्ह्यू आहे त्याच्यावर. सो जितकं बोलायचं तितकं मी बोलले. आणि राहिला प्रश्न भाषेचा, तर भाषेवर म्हणजे ही आपल्याला शब्द शिकवते. आधी स्वतःची भाषा जी प्रमाण भाषा marathi ती बोलायला शिक नीट, हं, आणि नंतर लोकांना शिकव पाहिजे लयवाली. का बस काय तर म्हणते की ना तिथे सोलापूरचे लोकं याला बडवणं म्हणतात, भाकरी बडवणं म्हणतात, ह्याला बडवणं म्हणतात. आणि असं त्याचं एकदम एक्सप्लेनेशन, मोठी भाषा तज्ज्ञ. आणि तिथे जाऊन पण एकच डायलॉग, सगळ्यांना तेच विचारते, हे रमजान स्पेशल आहे ना, रमजान स्पेशल आहे ना, नाही गुढीपाडवा स्पेशल आहे. काय बोलायचं, काय बोलते, देईन ना एक टपली, चुबस. आणि जाता जाता इतकंच सांगते की ती इतकं इतकं मूर्ख समजते लोकांना की खरंच लोकं पण मूर्ख आहेत, की ती जी तिने खरेदी सांगितली, माझ्या पेमेंटमधनं मी ही खरेदी केली, ती खरेदी वर्थ तुम्ही अंदाज बांधा किती असेल. मी मॅक्झिमम बोलते 1000 रुपयाची असेल, त्याच्याहूनही कमी असेल, पण मॅक्सिमम 1000 रुपयापर्यंत असेल. तुम्हाला असं खरंच वाटतं म्हणतंय की तिला फक्त 1000 रुपये पेमेंट आलं असेल? हां, माणसाने हे तरी बोलायचं की मी ह्याच्यातनं फक्त म्हणजे काहीतरी 1% काहीतरी खर्च करते किंवा काहीतरी 10% खर्च करते, पण मी माझं पेमेंट आणि इतकी म्हणजे इतकी लेवल, इतकी हिच्या नवऱ्याची हीच लायकी आहे की तिला एवढं 1000 रुपयाची गोष्ट पण घेऊन देऊ शकत नव्हता, त्याच्यासाठी हिला हिच्या पेमेंटची गरज पडत होती. म्हणजे काय माणसाने काय बोलतोय आपण, काय वागतोय, आणि बघणाऱ्याने पण किती कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा हे आता ज्याचं त्यालाच समजलं पाहिजे. कारण का ह्या गोष्टी अशा नाही आहेत की एखाद्या रोस्टरने किंवा एखाद्या रिॲक्शन ब्लॉगरने तुम्हाला समजाव्यात. ह्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या स्वतः समजल्या पाहिजे आणि अशा लोकांना प्रश्न केले पाहिजेत. अशा लोकांना खरंच तिथल्या तिथे यांच्या तोंडावर ह्यांना उत्तर देऊन तिथल्या तिथे यांना निपटवलं पाहिजे आणि पुन्हा या लोकांचं तोंड पण नाही बघितलं पाहिजे. बाकी काय AC मग मशालच्या पैशातनं आला का? आणि मग मशालच्या पैशातनं जर AC येऊ शकत होता तर मग आत्तापर्यंत कसली वाट बघत होतात? मशाल 1000 रुपयाचा खर्च नाही करू शकत पण AC घेऊ शकतो. बाकी माझी मंडळी हुशारच आहे, त्यांना मला अजून एक्सप्लेन करण्याची काहीच गरज नाही. सो याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसला.